पहा मंडळी, मांजर हे पहा, बघितली का मांजर कशी बसली बघी ना, काळी मांजर आहे. मी आले बेबी गार्डनमध्ये. हे बघा, पहा, हे पहा, तुम्ही बघू शकताय दिल कसं गवताचं बनवलंय. इतकं छान आहे ना बेबी गार्डन, खरंच इतकं सुंदर, एकदम हिरवं हिरवंगार आहे एकदम. हे बघा फुलपाखरू, तुम्ही हे पहा किती छान बनवलंय फुलपाखरू, लोखंडाचं आहे एकदम. अजून तिथे पण आहे दुसरा कलर, पहा बघू शकताय हे ना फुलपाखरू हे इथे पण. आणि एकदम नायर हॉस्पिटलच्या समोरच आहे. हे बघा खूप मोठे मोठे बिल्डिंग आहे, कडेनी बिल्डिंग आहे, तर मधीच बेबी गार्डन बनवलंय एकदम छानपैकी. किती छान हिरवं हिरवंगार एकदम आहे. तर जेंट्सला नाही अलाउड, फक्त लेडीजच येतात. व्यायामला पण येऊ शकतोय आपण. हे पहा किती छान. रात्रीचे आताही पा पाच वा वाजलेत, रात्रीचे तर खूप लाईटी छान दिसतात या गार्डनमध्ये, बघू शकताय. हे बघा गार्डनमध्ये मुलं आलेत, त्यांच्या आया घेऊन आलेत मुलं, मुलांना घसरगुंडी खेळ खेळायचं आहे ना सगळं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मुंबई सेंटरपासून लई लांब नाही, खूप लांब नाही, जवळच आहे. मुंबई सेंटरपासून नायर हॉस्पिटल, नायर हॉस्पिटलच्या समोर आहे हे बेबी गार्डन. एकदम छान आहे, एकदम हिरवं हिरवंगार एकदम. उन्हाळ्यामध्ये तर लई छान वाटतं. हाय, चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.